नमस्कार मंडळी, Marathi Inspires India मध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय थोडा भन्नाट आणि थोडा राजनैतिक आहे, कारण चर्चेत आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रंप साहेब आणि त्यांचं नोबेल शांती पारितोषिक मिळण्याचं मिशन. ट्रम्पची नोबेलची लालसा. ट्रम्प यांनी अनेकदा जाहीरपणे सांगितलं आहे की ते नोबेल मिळवायला हकदार आहेत. विशेषतः भारत पाकिस्तान यांच्यात त्यांनी शांती प्रस्थापित केली असा त्यांचा दावा आहे. ते म्हणतात त्यांनी ceasefire करून आणलं आणि म्हणूनच त्यांना नोबेल मिळालं पाहिजे. भारत-पाक संघर्षाचा खरा संदर्भ. पण सत्य वेगळं आहे. भारताने पाकिस्तानमधील दहशतवादी ठिकाणांवर ऑपरेशन सिंदूर अंतर्गत कठोर कारवाई केली होती. त्यानंतर पाकिस्तानने आर्थिक अडचणीमुळे, आंतरराष्ट्रीय दबावामुळेच शांतता राखली आणि भारताने कधीही अमेरिकन मध्यस्थी मान्य केलेली नाही. ट्रम्पची भेट पाकिस्तानात लष्कर प्रमुखाशी. या सर्व घडामोडीच्या दरम्यान पाकिस्तानचे लष्करप्रमुख असीम मुनीर यांनी ट्रम्प यांना व्हाईट हाऊसमध्ये खाजगी जेवणासाठी आमंत्रित केलं. त्या भेटीतच मुनीर यांनी ट्रम्प नोबेलसाठी उघड पाठिंबा जाहीर केला आहे. अमेरिकेचा राजनैतिक हेतू. या भेटीमागे एक उद्दिष्ट होतं की पाकिस्तानला चीन व इराणपासून दूर ठेवणे. अमेरिका पाकिस्तानला डिफेन्स डील्स आणि आर्थिक मदतीचं गाजर दाखवत आहे, जेणेकरून चीनच्या जागी अमेरिकेचा प्रभाव वाढवता येईल. म्हणजे आता चीन पाकिस्तानला फायटर जेट देत आहे. अमेरिकेचं म्हणणं आहे की पाकिस्तानने चीनकडून फायटर जेट घेऊ नये आणि दुसऱ्या बाजूला इराण इस्रायल युद्धामध्ये पाकिस्तान इराणच्या बाजूने जाऊ नये, एवढी दक्षता टाळण्यासाठी अमेरिकेनं पाकिस्तान लष्कर प्रमुखाला जेवणासाठी आमंत्रण दिलेलं होतं. पाकिस्तान IMFच्या कर्जात गुदमरत आहे. पाकिस्तान IMFकडून घेतलेल्या कर्जामुळे अडचणीत आहे. अमेरिकेचा दबाव, वाढत्या इराणशी संबंध आणि चीनशी घनिष्ठता हे सर्व मिळून पाकिस्तान एका अस्थिर समीकरणात अडकलेला आहे. भारताचं स्पष्ट उत्तर आहे की भारताने मात्र ट्रम्पच्या दाव्यावर थेट उत्तर दिलेलं आहे, कोणतीही मध्यस्थी झालेली नाही. हा भारताचा स्वतंत्र निर्णय होता. पंतप्रधान मोदींनी परराष्ट्र सचिवांनी ही भूमिका अधिकृतरित्या मांडलेली आहे. भारतातील विरोधकांचं राजकारण. देशांतर्गत विरोधकांनी ट्रम्पच्या वक्तव्याचा वापर करत मोदींवर टीका करण्यासाठी केली, पण मोदींच्या थेट खंडनामुळे आता राजकीय समीकरण बदललेलं आहे. ट्रम्प शांतिदूत की मार्केटिंग मास्तर? विश्लेषकांचं म्हणणं आहे की ट्रम्प यांची सगळी मोहीम म्हणजे ब्रँड ट्रम्पला जागतिक व्यासपीठावर टिकवण्याची धडपड आहे. नोबेल हे केवळ इमेज बिल्डिंग टूल आहे, शांती नाही. निष्कर्ष. ही संपूर्ण घडामोड सांगते की जागतिक राजकारणात खरं आहे का दाखवलं काय जातं याचा फरक मोठा आहे. भारत-पाक संघर्ष असो किंवा अमेरिकेचा हस्तक्षेप, सगळ्या गोष्टी व्यापक अजेंड्याचा भाग आहे. ट्रम्प हे शांतिदूत आहेत की केवळ ब्रँड बिल्डर? पाकिस्तान अमेरिकेचा प्यादा आहे की स्वतःचा खेळाडू? तुमचं मत काय कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि जगामध्ये सध्या पैसा, प्रसिद्धी याच्या मागे सगळ्या देशाचे राष्ट्राध्यक्ष धावत आहेत. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि Marathi Inspires Indiaला सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतोय जिओ पॉलिटिक्सचं परखड विश्लेषण तुमच्या भाषेत, म्हणजेच मराठीत. धन्यवाद.